नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. वधूवरांच्या वेगवेगळ्या अपेक्षा, लग्न व्यवस्थेला गांभीर्याने न घेणे अशा अनेक कारणांमुळे लग्न जुळवणे ही आजकाल एक कठीण समस्या झाली आहे. ही समस्या सोडवण्याच्या उद्देशाने एका vadhu var मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच vadhu var मेळाव्याबद्दल काही अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा vadhu var मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या vadhu var अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही लाभदायक टिप्स देणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. vadhu var मेळावा ब्राह्मण समाजातील सर्व पोट शाखेतील वधूवरांसाठी आहे. vivah क्षेत्रात अनेक वर्षांपासून उत्तम काम करणाऱ्या आयुष matrimony या vivah संस्थेने या vadhu var मेळाव्याचे आयोजन केले आहे. हा मेळावा आहे येत्या तीस तारखेला म्हणजेच तीस जून दोन हजार चोवीस. या vadhu var मेळाव्याचे उद्घाटन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री निशिकांत भुतकर करणार असून चितपावन ब्राह्मण संघाच्या अध्यक्षा सौ मधुरा मराठे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या मेळाव्याचे ठिकाण आहे स्वामीनारायण हॉल, महापालिकेच्या समोर, गजानन हायस्कूल शेजारी, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम. मेळाव्याची वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त पाचशे रुपये. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आता वेळ झाली आहे आपल्या टिप्सची. पहिली टिप, मेळाव्यासाठी नाव नोंदणी करणाऱ्या वधूवरांना आयुष matrimony च्या वेबसाईटवर म्हणजेच W W W dot Ayush matrimony या संकेतस्थळावर तीन महिन्यांचे पॅकेज पूर्णपणे मोफत मिळणार आहे. टिप नंबर दोन, मेळावा सुट्टीच्या दिवशी म्हणजेच रविवारी आयोजित केलेला असल्यामुळे जास्तीत जास्त वधूवर या vadhu var मेळाव्यात सहभागी होतील आणि तुम्हाला अधिक स्थळे मिळतील. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? जास्तीत जास्त संख्येने हा ब्राह्मण सर्वशाखीय vadhu var मेळावा अटेंड करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा, त्यांना या vadhu var मेळाव्याची माहिती द्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर मेन्शन करा. जय हिंद, जय भारत.